केस लय गळायला लागली ते बघू, डॉक्टरला फोन तर करतो, काय म्हणते डॉक्टर. हॅलो.
हां, हॅलो.
डॉक्टर.
कोण आहे रे डॉक्टर कसला आला? हां, हॅलो.
अहो डॉक्टर.
हां, डॉक्टर बोलतोय, बोला.
मग एवढा वेळ लावती ती बोलायला?
अहो, नंबर सेव पाहिजे की हो.
नंबर सेव सेव बशीन फोन उचलण्यात काय मग हे?
अहो, नंबर सेव नसल्यावर कोण आहे काय विचारलं पाहिजे का नाही का? डायरेक्ट बोलू, माझा माझा दोन भाव असल्याने बोलायचं आहे तुला वीर.
बरं ते जाऊ द्या, आपल्या कामाचं बघा.
हां, बोला, काय अडचण आहे तुमची?
केस गळायला लागली ती माझी.
लय गळा आली ते का?
हां.
बरं, आता किती आहेत केस डोक्यावर?
आता एक काम करतो.
हां.
कामाला गडी लावतो केस मोजायला माझी.
बर.
रोजगारनं.
बर.
आणि ती मोजून तुम्हाला संध्याकाळी सांगतो.
अहो, तसं मला म्हणायचं नाही, रोज गळणाऱ्या केसाची संख्या किती आहे असं मी विचारतोय हो.
असं कधी म्हणायचं आहे का? केस किती येते तुमची?
तसं नाही हो, डोक्याचे केस कोणी मग तुमच्या बाण मोपली होती का सांगा बरं बघू.
मग तेच सांगतोय तुम्हाला.
गळणाऱ्या केसाची किती संख्या आहे असं टावेल डोकं पुसल्यानंतर 5 10 10 20 1 2 अशी येतात केस, ती विचारतोय तुम्हाला हो.
तरी रोजची 20-25 तरी गळती तीच.
हो, मग मोठी अडचण आहे की राव.
हां.
एक दिवस तुम्ही पाक टकलं होचाल की विमानतळ होईल पुन्हा, त्यातनं विमान किंवा उडवायला लागेल तिथनं.
मग काय, म्हणून तर फोन केलाय तुम्हाला. काय उपाय आहे का, काय करायचं?
असं करा की मग तुम्ही ग्रामपंचायतीला एक अर्ज द्या की.
हां. ग्रामपंचायतला अर्ज?
हां.
अरे काय काय पिऊन पिऊन बसलायस काय काय तिथं?
का?
ग्रामपंचायती अर्जाचा आणि माझ्या केस गळाय काय संबंध आहे?
अहो, लय मोठा संबंध आहे.
कशाचा?
होय.
हां, मग कशाचा संबंध आहे?
बघा, सकाळी मी क्लिनिकमध्ये येण्यासाठी घरातून निघालो बाहेर.
बर.
आणि बाहेर आलो तर बायांची लागली होती भांडणं नळाच्या पाण्यावरनं.
बर. हां.
अहो, भांडणं म्हणजे कसली, अशा झेंझ्या धरून उपडा उपडे असं करून उचलायच्या एकमेकीला.
बर.
हां, कोण झेंझ्या धरते, कोण साडी धरते. मी सोडासोडी केली इकडं तिकडं असं. मग मी त्यांना सांगितलं ग्रामपंचायतीमध्ये जाऊन अर्ज वगैरे द्या.
हां.
मग ते म्हणले नाही नाही, तुम्ही डॉक्टर साहेब इथंच थांबा तुम्ही, आम्ही माघारी असतो, तुम्ही इथंच थांबा, मग अर्ज देऊन येते मी.
हं, हं, हं,
मग त्यातली शालू जी होती ती गेली, पळत पळत गेली आणि ग्रामपंचायतीमध्ये अर्ज दिला.
हं, हं.
आणि ती काय महागारी असतो नळाला पाणी आलं की राव.
मग आता मी काय अर्ज देऊ काय मग ग्रामपंचायतमध्ये?
ऐका एक सांगतो मला, नळाला पाणी आलं.
हां.
मग त्यांनी गुन्ह्या गोविंदाने पाणी भरलं, ते गेले.
हां.
मग तिथनं ते घरी गेले, पाणी घेऊन गेले का मी आलो आपलं क्लिनिकमध्ये येऊन बसलोय, तर तुमचा फोन आलाय. मग
बरं, अर्ज दिल्यावर थांबतील का केस गळायची?
हा, मग मी काय म्हणतोय, तुम्ही अर्ज द्या ग्रामपंचायतीमध्ये.
हं,
अहो, त्या शालूच्या अर्जानं नळाला पाणी आलं आणि तुमचा अर्ज ग्रामपंचायतीमध्ये दिल्यावर तुमची केस येत नाही.
हं.
तुम्ही काय लागलाय पत्र, 100% केस येणार तुमची.
आणि नाही आली तर?
नाही आले तर मग पुन्हा पंचायत समितीचा अर्ज करायचा. समजा ग्रामपंचायत नाही केस पुरवू शकली तर पंचायत समितीने जादा असते तिथं तक्रार जादा येत असते.
बर.
ते कसं कसं ते पाणी आलं नाही म्हणून केस उपडलेली असते नाही, ती केस नळाच्या पाण्यातून टाकले का येते तुमच्यापाशी.
हां. आणि नाही झाली तर पुन्हा?
अहो, पुन्हा नाही आले तर मग जिल्हा परिषदला जायचं.
केस 100% येणार, तुम्ही अर्ज तर द्या. हो, तुम्ही अर्ज द्यायच्या आधीच पुढचं पुढचं बोलताय बघा. ह्यामुळे माझं डोकं फिरतंय बघा, सांगतो मला.
आणि समजा जिल्हा परिषदला पण अर्ज दिला आणि नाही आली तर?
हां हां, अहो ना, येत कसे नसते ते केस, येतच असते ते. हो, आता केस पाण्यात टाकले का पाणी केस येते नाही सांगा बरोबर बघू.
अहो मी तुम्हाला काय म्हणतोय, नाही आली तर?
हां, हे बघा, तुम्ही मग असं करा, तुम्हाला एक मी एक 4 दिवसाच्या गोळ्या देतो, 8, सकाळी एक संध्याकाळी, सकाळी एक संध्याकाळी अशा खायच्या.
हां, कसं करू? बर. हां हां,
ते पेंडीत किंवा गवतात मिसळून खायच्या.
कशी पिढी
पेंट पेंट आपली शेंगदाणा पेंट, सरकी पेंट असते ती.
लगा तू काय माणूस आहेस का जनाबिनावर आहेस?
का?
मी काय येड्यागत काय पण गवताच्या पिंडीत आणि खायची पेंड आणि हेन त्यात का गोळ्या घेते तुम्ही? तू नेमका डॉक्टर आहे कशाचा, जनावराचा आहे का माणसाचा डॉक्टर आहे?
अहो मी माणसाचाच डॉक्टर आहे, पण काय विषय होतो सांगतो, मी हा इनोव्हेशन डॉक्टर आहे. मी खूप विचार करतो, कुठलीही कोणाला गोळी द्यायचं असलं का आधी विचार करतो मी.
बर. हम्म.
मी फक्त निरीक्षण करतो. मगाशी तुम्हाला सांगितलं का नाही, शालूनं ग्रामपंचायतमध्ये अर्ज दिला, नळाला पाणी आलं.
बर.
तसं मी निरीक्षण केलं आहे.
हम्म.
बोकड असू द्या, पाट असू द्या, शेळी असू द्या, बकरी असू द्या, म्हैस असू द्या, घोडा असू द्या, गाढव असू द्या, तुमच्यासारखं एखादं काय, ह्यांची केस कधी गळलेली तुम्ही ऐकले ते का?
हम्म.
का गळत नाही ते?
हां.
कारण ते रोज सरकी पेंट, शेंगदाणा पेंट किंवा गवत हे सगळे मिळून खातात, म्हणून ह्यांची केसं गळत नाहीत.
हम्म. हम्म.
तसेच तुमची 100% केसं गळणार नाहीत. जर समजा गळत असली केसं, थांबली, नवीन नाही आली तर पण आहे केस 100% गळत नाहीत.
हम्म. हम्म.
फक्त तुम्ही गवतात किंवा सरकी पेंट किंवा शेंगदाणा पेंट हे गोळी सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ 1-1 किलो खायचे, एकदम टकाटक होणार केस तुमचे.
मला सांगा, तुम्ही माणसाचा डॉक्टर आहे का जनावराचा डॉक्टर आहे?
हां, तुम्हाला फोन कोणाला लावायचा नक्की मला सांगा?
मला डॉक्टरला फोन करायचा आहे.
कोण डॉक्टर? मी डॉक्टर नाही हो.
आमचा आप्पा डॉक्टर.
अहो मी शेतकरी आहे, कुठला तुमचा आपा डॉक्टर आणि कोण घेऊन बसलाय? फोन ठेवा, फोन ठेवा.
मी रॉंग नंबर, रॉंग नंबर.
हां, रॉंग नंबर लागलाय.
लगा तुला काय करायला पाहिजे माहीत आहे का?
हां
ते मग म्हणत होता ना गाढवाई केस गळत नाही ते, त्या गाढवावर बसवून तुझी धिंड काढायला पाहिजे.
हां, का?
तुझ्या बाण सांगाय नाही रॉंग नंबर आहे हे ते म्हणून.
अरे बाबा, मग सांगितलं की रॉंग नंबर आहे, ठेवू फोन आता. बघ जा कुठं केस गळते तिकडे जाऊन, नाही तर ते पाणी बिणी चांगलं वापरत जरा बिसलं. तुझ्या बा ना गवता सगळे गोळ्या खाल्ले की केस गळायचे राहते ते रे.
अरे तरी म्हणलंच मी गवता संग गोळ्या, तू शहाणा आला सांगाय,
हां, आणि ग्रामपंचायतला अर्जुन केस येत असते ते.
मग लाज वाटत नाही का सांगायला तुला? मी पण उगा आपलं ऐकून घ्यायला लागलोय म्हणलं.
आणि मूर्खा तो, अरे मूर्खा गाढवा.
नाही नाही नाही, काय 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 म्हणतोय काय काय नाही बघावं म्हणलं, तर लय लागला पुढचं बोलायला.
हां हां हां, आधी आधी असं करा.
नाही तू एक एक काम कर, तू घाव, तुला त्या गाढवावर बसून कसं बसवणार माहीत आहे का?
हां हां हां
असं कपडे इस्त्री करणार, घालणार, गाढवावर असं डोक्यावर डोकं खाली आणि पाय वर करून का नाही गावात.
हां हां, अरे बाबा, तुझं ऐकून घ्या, मला काय पैसे दिले का? तो ठेवू फोन.
तू घावच फक्त मला.
तुझं ऐकून घ्या, मला काय तू पैसे दिले का?
अरे पैसे दिले का मग फोन कशाला उचलला तू?
अरे कशाला उचलला म्हणजे नंबर आला म्हणून उचलला मी. नंबर अननोन नंबर होता, त्यामुळे मी विचार बोललो फोनवर.
मग मी विचारतो नाही डॉक्टर आहे का, तर होय कशाला म्हणलास तू?
मी डॉक्टर असं नाही की सडा असो, तुला काय करायचं? ठेवू फोन.
तू घावच मला फक्त, तुला बघतो.
अरे चला, असले असे रोज पोत्याने येते ते.
बघतोच तुला. तुला काय करतो, गडी एक चार भाड्यानं लावतो आणि हाणतो तुला वागा.
हा. पण मला सांगा तुम्ही, तुम्हाला थोडी तर अक्कल पाहिजे. ग्रामपंचायतमध्ये अर्ज दिलो, डोक्याची गळलेली कसं येतील कसे हो? त्यावेळेला तुम्ही म्हणायचं फोन चुकीचा लागलाय काय?
अरे बाबा, डॉक्टर
अक्कलच नाही तुम्हाला. अरे ठेवा तुमचा मेंदू तुमचा आधी भाजून घ्या.
लय शहाणा झाला.
घ्या भाजून घ्या.
ठेव फोन.